संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये प्रभू श्रीरामाबद्दल चुकीचा इतिहास सांगितला गेला, त्यांचा अपमान केला गेला असा आरोप करत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज छत्रपती sambhajinagar च्या क्रांती चौकात निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. प्रभू श्रीराम यांच्याबद्दलचा चुकीचा इतिहास सांगितला गेला असं म्हणत संभाजी brigade विरोधात sambhajinagar मध्ये आज भाजप आंदोलन करणार आहे. क्रांती चौकात हे आंदोलन केलं जाईल. प्रभू श्रीराम यांच्याबद्दल चुकीचा इतिहास सांगितला गेला आणि त्यामुळे प्रभू श्रीराम यांचा अपमान झाला असं म्हणत भाजप आज आंदोलन करत आहे. संभाजी ब्रिगेडच्या विरोधात भाजप sambhajinagar च्या क्रांती चौकात हे आंदोलन करणार आहे. sambhaji brigade विरोधात आता भाजप आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सचिन, खरं तर बातमी आपण पाहतोय sambhaji brigade विरोधात sambhajinagar मध्ये आता भाजप आक्रमक झाली आहे. नेमकं काय झालं होतं, कोणता कार्यक्रम होता, काय चुकीचा इतिहास सांगितला गेला होता?
संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये प्रभू श्रीरामांबद्दल चुकीचा इतिहास सांगितला गेला होता आणि त्यांचा अपमान झाल्याचा आरोप या ठिकाणी भाजपच्या वतीने करण्यात आलेला आहे. आपण पाहतो अशा पद्धतीचे हे फलक या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या फलकांद्वारे त्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आपला निषेध व्यक्त केलेला आहे. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर वारकरी संप्रदायाचे वारकरी देखील यामध्ये सामील झालेले आहे आणि अशा पद्धतीने हे टाळकरी माळकरी जे आहेत तर हे निषेध आपला व्यक्त करत आहे. नेमकं यांचं काय म्हणणं आहे आपण ते यांच्याकडून जाणून घेऊयात. तुम्ही काय नेमका तुमचा आरोप आहे आणि तुम्ही आज आंदोलन करताय?
संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये ज्या प्रकारचं
नक्कीच सचिन, तुम्ही या सगळ्या आंदोलनकर्त्यांशी संवाद साधत राहा.